बरेच दिवस चालू असलेला हा गरजवंत मराठ्यांचा लढा हा आज इथपर्यंत येऊन ठेपलाय. बरेच दिवस झालं हा मराठ्यांचा लढा आपल्याला एकवटताना दिसतोय. बरीच वर्ष झाली maratha समाज मराठ्यांच्या या आरक्षणाविरोधात आक्रमक होताना दिसतोय, पण त्यांना आरक्षण काय मिळालेलं नाही आजपर्यंत. तर मग सरकारला बऱ्याच दिवसांची मुदत दिली, पहिल्यांदा चाळीस दिवसांची मुदत दिली, पण सरकारनं त्यातही काय नाही केलं. त्याच्यानंतर मग दोन महिन्याची मुदत दिली, त्यातही काय नाही करू शकले. मग किती दिवस maratha समाजाला खेळवत ठेवायचं? एकतर हो तर म्हणा किंवा नाही तर म्हणा. मग आता maratha समाजांचा लढा हा Mumbai च्या आझाद मैदानावर झळकणार आहे येत्या वीस जानेवारीला. तर मराठ्यांना हे आरक्षण तितकंच महत्त्वाचं आहे, कारण की वयोवृद्ध लोक असतील किंवा जे कामगार वर्ग असतील किंवा विद्यार्थी, सगळ्यांना पोचण्यासाठी maratha arakshan हे खूपच महत्त्वाचं आहे. कारण की maratha arakshan नसल्यामुळं आपण बघू शकता की जी सर्व शेतकरी वर्गाची maratha समाजातील जे विद्यार्थी आहेत ते शिक्षणापासून आपल्याला वंचित असताना पाहायला मिळत आहेत, कारण की त्यांना जास्तीत जास्त शिक्षण मिळत नाही maratha arakshan नसल्यामुळं. कारण की जी दुसऱ्या समाजाची जे विद्यार्थी आहेत त्यांना कमी मार्क पडून पण त्यांना ॲडमिशन मिळतंय आणि maratha समाजाच्या मुलांना ॲडमिशन मिळत नाही, ते पण पैसे भरून पण. त्याच्यामुळे ते शिक्षणापासून बरेच वंचित राहत आहेत. यासाठी मराठ्यांना आरक्षण मिळणं खूपच गरजेचं आहे, तितकंच महत्त्वाचं सुद्धा आहे. तर तुम्हाला याच्याबाबत काय वाटतं? मराठ्यांना आरक्षण खूप महत्त्वाचं आहे, कारण की शिक्षणाच्या बाबतीत असतील किंवा सर्वच बाबतीत असतील असतील तर आरक्षण हे खूपच तितकंच महत्त्वाचं आता ठरतंय. आणि मराठ्यांच्या आरक्षणासाठी आपल्याला सगळ्यांना एकजुटीनं होऊन येत्या वीस जानेवारीला जी काय आपली कामं असतील ती उरकून Mumbai ला रवाना व्हायचं आहे. कारण की छत्रपती shivaji maharaj हे आपण बघितलं असेल की छत्रपती shivaji maharaj त्यांच्या काळात युद्धनीतीला जाताना जे काय शेंगदाणं, फुटाणं, गूळ काय जे असेल शेंगा ते घेऊन आपल्या युद्धनीतीला जायचं आणि पाठीवरच्या ढालमध्ये भाकरी घेऊन जायचं. जिथं भूक लागेल तिथं थांबायचं, जेवायचं आणि पुढची पुढची मोहीम आखायची. तसंच आपल्याला सुद्धा जी काही चटणी भाकर असेल ती घेऊन आपल्याला Mumbai कडे रवाना व्हायचं आहे आणि वीस जानेवारीला आपल्याला Mumbai मध्ये शंभर टक्के जायचं आहे. कारण की आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला तितकंच जाणं महत्त्वाचं आहे. कारण की आपण जर गेलो तरच आपल्याला आरक्षण मिळू शकतं आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आपल्याला तितकंच जाणं महत्त्वाचं वाटतं. मुलांच्या भविष्यासाठी आरक्षण तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं येत्या वीस जानेवारीला इतिहास घडवायला Mumbai ला यायला विसरू नका. मी येतोय, तुम्ही नक्की या आणि एक नवीन इतिहास घडवा. आणि सरकारला पण कळू द्या की Mumbai ही भगवी व्हायला काय जास्त वेळ लागणार नाही. आणि आपण बघितलं की पाठीमागच्या काय सभा झाल्या तिथं लाखोंची अफाट गर्दी होती आणि Mumbai मध्ये तर गर्दी झाल्यावर कसं होईल आणि काय ते सरकारला कळेलच. तर मी पण येतोय, तुम्ही नक्की या. एक maratha लाख maratha, कोटी maratha.